जनाचं आरोग्य म्हणजे काय? तुम्ही आता इथे सगळे बसलेले आहे, हे सगळे बसलेले आहेत, हे जन आहे. पण प्रत्येकाने स्वतःकडे बघितलं तर व्यक्ती आहे, बरोबर? तुम्ही स्वतःकडे बघा, तुम्ही व्यक्ती आहात. सगळीकडे बघा, जन आहे. म्हणजे काय झालं? जनात तुम्ही आहात आणि तुम्ही सर्व मिळून जन आहे. याचा भावार्थ काय झाला? तुम्ही जी व्यक्ती आहे तिचा संबंध बाकीच्यांशी येतो आणि बाकीचे जे आहे त्यांचा संबंध त्या व्यक्तीशी येतात. म्हणून व्यक्ती जे करते बरे किंवा वाईट, त्याचे परिणाम जनतेवर होतो आणि जनतेमध्ये जे काही घडतं, चालतं, होतं, त्याचे परिणाम व्यक्तीवर होतात. ही गोष्ट जर आपण नीट ध्यानामध्ये घेतली तर जनाचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे ते कळेल. आज लोकांचं आरोग्य बिघडलेलं आहे. आज जनाचं आरोग्य, जनतेचं आरोग्य प्रचंड प्रमाणावर बिघडलेलं आहे, प्रचंड प्रमाणावर बिघडलं. क्षुल्लक कारणासाठी लोक आपापसात भांडतात. क्षुल्लक कारण काही मोठं नसतं, कळलं की नाही? क्षुल्लक असतं. याचं काय, ते कारण क्षुल्लक असतं हे त्यालाही माहीत असतं, पण त्याला निमित्त पाहिजे असतं, त्याला निमित्त पाहिजे असतं. गाडी पेटवायला निमित्त पाहिजे असतं आणि तो काडी पेटवतो. काडी पेटवली की मग आग लागते. सांगायचा मुद्दा, लोकांची जी मानसिकता आहे ती मानसिकता प्रचंड प्रमाणावर बिघडलेली आहे, प्रचंड प्रमाणावर बिघडलेली आहे. आणि म्हणून आज जनतेचं आरोग्य नाही आहे, जनतेच्या ठिकाणी रोग आहे, रोगाने पछाडलेली जनता आहे, म्हणजे मानसिकता बिघडलेली जनता आहे. आणि जोपर्यंत लोकांची मानसिकता सुधारत नाही तोपर्यंत लोकही सुखी होणार नाही आणि व्यक्तीही सुखी होणार नाही. कारण व्यक्ती आणि व्यक्ती व्यक्ती मिळून लोक होतात, समाज होतो, जनता होते. याचाच अर्थ असा की आपण सगळे मंडळी एकमेकावर अवलंबून आहोत. तुम्ही आहात म्हणून मी आहे, मी आहे म्हणून तुम्ही आहात. आपण एकमेकावर अवलंबून आहोत.
शेतकरी तिकडे शेतामध्ये काम करतो म्हणून तुम्ही जेवता, गवंडी तिकडे राब राब राबता तेव्हा तुम्ही घरामध्ये राहता. तिकडे सैनिक सीमेवर आपले प्राण पणाला लावतात तेव्हा तुम्ही इथे सुरक्षित असता. पोलीस डिपार्टमेंट जेव्हा रात्रंदिवस काम करतात तेव्हा तुम्हाला सुरक्षितता मिळते. इतरांच्यामुळे आपण आहोत म्हणून आपण इतरांचे आभार मानले पाहिजे. म्हणून एका इंग्लिश लेखकाने फार सुंदर म्हटलंय, think of all you have to be grateful for and thank God for all your boons and bounties. म्हणून सर्वांचे आभार मानायला शिका. का की आपण सर्वांशी कृतज्ञ असलं पाहिजे. कृतज्ञ म्हणून jeevanvidya सांगते, कृतज्ञ हे पुण्य आहे आणि कृतज्ञता हे पाप आहे. आपण एकमेकांशी कृतज्ञ राहिलं पाहिजे तर पुण्य निर्माण होईल आणि पुण्यच तुमच्या सुखाला कारणीभूत ठरतं. आणि जर तुम्ही एकमेकांशी कृतज्ञ राहाल तर पाप निर्माण होईल आणि तेच पाप तुम्हाला ताप द्यायला कारणीभूत ठरतं. मग तुम्हाला ताप पाहिजे का सुख पाहिजे हे तू ठरवायचं आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. लोकांची आज जी मानसिकता आहे त्याला इंग्लिशमध्ये कलेक्टिव्ह माइंड असं म्हणतात. त्याला इंग्लिशमध्ये कलेक्टिव्ह माइंड असं म्हणतात की लोकांची जी मानसिकता आहे ही कलेक्टिव्ह माइंड आहे. आणि कलेक्टिव्ह माइंड जे आहे ते एका माणसाचं मन जर बलवान आहे तर कलेक्टिव्ह माइंड किती बलवान असेल याची तुम्ही कल्पना करा. म्हणून सगळी मनं ज्यावेळेला एकत्र येतात तेव्हा त्या ठिकाणी देव असतो, त्या ठिकाणी देव असतो. सर्व जेव्हाला एकत्र येतात, सर्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा देव त्या ठिकाणी हजर असतो. आणि सर्वांचं जेव्हा विघटन होतं तेव्हा देव परांगदा होतो. कळलं की नाही? मग आज आपल्या राष्ट्रामध्ये काय आहे, आपण सर्व एकत्र आहोत का आपलं सगळ्यांचं विघटन झालेलं आहे हे तुम्ही तपासून घ्या, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. म्हणून काय व्हायला पाहिजे, कलेक्टिव्ह माइंड जे आहे ते सबळ व्हायला पाहिजे, ते बलवान व्हायला पाहिजे, ते सामर्थ्यवान व्हायला पाहिजे आणि ते एक विचाराने झपाटले पाहिजे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं कारण सगळे मराठी लोक एका विचाराने झपाटले गेले होते की स्वराज्य स्थापन झालंच पाहिजे म्हणून. स्वराज्य स्थापन झालं आणि भांडत बसले असते तर बसलेत ना, नंतर नंतर बसले भांडत. परिणाम काय झाला? परकीयांचं आक्रमण झालं आणि मूठभर लोकांनी आमच्यावर राज्य केलं. मूठभर लोकांनी, ते अफगाणिस्तानातून लोक आले मूठभर, त्यांनी आमच्यावर राज्य केलं. तुर्कस्तानातून आले मूठभर, त्यांनी आमच्यावर राज्य केलं. पोर्तुगालहून आले, त्यांनी आमच्यावर राज्य केलं. इंग्लंडहून आले, त्यांनी आमच्यावर राज्य केलं. आता मला तुम्ही असं सांगा, मूठभर लोक आणि एवढूसा देश उंदरा इतका, आणि आमचा देश म्हणजे हत्ती. आता या हत्तीला उंदराने नाचवायचं, याच्यापेक्षा दैव दुर्विलास कुठला? पण हे काय घडतं? दुही मानसिकता बिघडलेली आहे म्हणून. गंमत अशी आहे की आपल्या या राष्ट्रामध्ये निरनिराळी राज्य होती, एकेकाळी निरनिराळी राज्य होती आणि ते आपापसात लढायचे क्षुल्लक कारणावर, क्षुल्लक कारणावर. अहो, तर जावयाला मारायला निघाला तो जयसिंग राठोड, पृथ्वीराज चव्हाणाने त्याची मुलगी, तिच्यावर प्रेम होतं. अहो, कृष्णाने रुक्मिणीला पळवलं नाही का? मग आपण काय कृष्णाला दोष देतो का? तसं पृथ्वीराजाने त्याच्या मुलीला, काय त्यांचं होतं कोणाला ठाऊक, त्यांचं एकमेकावर प्रेम होतं आणि पळवली. आता तो जावई झाला की नाही? तो तुझा जावई झाला, पण अहंकार. आणि मग त्यांनी काय करावं, मोहम्मद घोरीला त्यांनी मदतीला बोलवलं आणि पृथ्वीराज चव्हाणाचा पराभव केला, त्याला त्यांनी मारलं आणि पुढे त्या जयचंद राठोडचाही बंदोबस्त केला. हे काय होईल, आपलेच लोक आपल्याच मरणाला कारणीभूत ठरले. अहो, आपल्या ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं, ब्रिटिशांनी राज्य केलं, ब्रिटिशांनी राज्य नाही केलं, आमच्याच लोकांनी ब्रिटिशांच्या मार्फत आपल्यावर गुलामगिरी लादली. मंत्रालयात काम कोण करत होते? आपलेच लोक काम करत होते. मग काम कोणाचे करत होते? ब्रिटिशांचे. लक्षात घ्या, म्हणजे पोलीस, त्यावेळेला पोलीस स्वातंत्र्य सैनिकांना मारत होते, पण हे पोलीस कोण होते? आपलेच लोक होते. आपल्याच लोकांनी ब्रिटिशांच्या तर्फे आपल्याच लोकांना गुलामगिरीत ठेवलं.
ब्रिटिश कुठे? सात समुद्राच्या पलीकडे. संख्या किती एवढी. हे काय घडलं? कारण आपण कधी एक झालो नाही. अजूनही तीच परिस्थिती आहे, अजूनही ती परिस्थिती आहे. अजून किती आपलं दुर्दैव आहे. आज परिस्थिती जरा वेगळी आहे म्हणून, पूर्वीची जर असती ना तर आपल्यावर आक्रमण झालं असतं आणि आपण केव्हाच गुलामगिरीत गेलो असतो. पण आज परिस्थिती बॅलन्स ऑफ पॉवरची आहे म्हणून आपण टिकून आहोत. हे मी काय सांगतो आहे, jeevanvidya नुसतं देव सांगत नाही, नुसतं जीवन सुखी करावं सांगत नाही, तर राष्ट्र प्रगतीपथावर कसं जाईल आणि विश्वसुखी कसं होईल हेही सांगतं. म्हणून लोकांची मानसिकता बदलणं म्हणजे जनतेचं आरोग्य, आणि हे बदलण्यासाठी जे व्यक्तीने करायचं ते समाजाने करायचं, म्हणजे vishwaprathana म्हणायची. vishwaprathana आपण अनेकांनी म्हटलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, असे चमत्कार घडतील या देशात, या राष्ट्रात. आता काही लोक म्हणतात, वामनराव अहो नुसती प्रार्थना म्हणून काय होणार आहे, असं लोक म्हणतात. नुसती प्रार्थना म्हणून काय होणार आहे, सर्वांचं भलं होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे असं म्हटलं तर काय देव प्रसन्न होणार आहे का, असं लोक विचारतात. मी म्हणतो होय. ते म्हणे कसं सांगतो तुम्हाला, एक गोष्टच सांगतो घडलेली. 1970-71च्या सुमाराला इलेक्शन झाल्या. आता यांना जरा इंटरेस्ट वाटेल. 1970-71च्या सुमाराला इलेक्शन झाल्या, त्यावेळेला इंदिरा गांधी तिने एक नारा दिला होता, गरिबी हटाव. काय नारा दिला होता? गरिबी हटाव. सर्व ठिकाणी गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी हटाव. आमचे एक मित्र फिश मार्केटमध्ये गेले होते फिश घेण्यासाठी. त्यांनी सांगितलेली गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. फिश मार्केटमध्ये गेले होते आणि तिकडे त्या कोळणी, बऱ्याच कोळणी एकत्र त्या ठिकाणी करत असतात आपला धंदा. त्या कोळणी जरा निवांतपणा मिळाल्यावर एकमेकांमध्ये गोष्टी करत होत्या आणि त्यांच्या गोष्टी काय चालल्या होत्या, आपण सर्वांनी इंदिरा गांधीला मत द्यायचं.
असं त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. तो त्यांच्या चर्चा चालली असताना आमचे मित्र त्या ठिकाणी पोचले. ते नेहमी फिश घेणारे म्हणून त्यांची ओळख चांगली झालेली. तर त्यांनी विचारलं, काय हो तुम्ही काय बोलता, काय तुमची कसली चर्चा चालली आहे? नाही, अशी चर्चा चालली आहे, आता इलेक्शन आहे ना, आता मत द्यायचं कोणाला? म्हणा तुम्ही कोणाला मत देणार? म्हणून आमच्या मित्रांनी त्या कोळणीला विचारलं. ते म्हणाले आम्ही इंदिरा गांधीला मत देणार. का? अहो ती गरिबी हटाव म्हणते. मग आमचे मित्र म्हणाले, अहो गरिबी हटाव म्हणते म्हणजे काय खरो काय गरिबी हटवणार काय ते आम्हाला माहीत नाही. ती निदान तोंडाने तरी म्हणते ना, बाकीचे तेही म्हणत नाहीत, म्हणून आम्ही मत इंदिरा गांधीला देणार. तसं आपण जर vishwaprathana म्हणू लागलो ना तर देव काय म्हणणार, अरे हे निदान तोंडाने तरी म्हणतात देवा सर्वांचं भलं कर, मग आपण यांचं भलं केलंच पाहिजे. आता म्हणायचं की न म्हणायचं तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.